मित्रांनो, एक मला आज हे आश्चर्यजनक गोष्ट पाहायला मिळाली, तुम्हाला दाखवतो. तुम्ही ती बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटेल, तुमच्या मनामध्ये काय भावना निर्माण होतील मला सांगता येत नाही, पण तुम्ही समोर पहा, खाली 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 पाहत चला. माझ्या पायामध्ये तुम्हाला काय दिसते पहा, काय दिसते पहा, काय दिसते पहा. आणि ही मांजराची पिल्लं तुम्हाला दिसते का नाही बघा. हे मांजराचं पिल्लू इथं मला घाटामध्ये सापडलं आणि हे मांजराचं पिल्लू काहीही न करता माझ्या अंगावर चढतं. आता याला मी काय उत्तर देऊ? खाली एक मांजराचं पिल्लू आहे, कोणीतरी मांजराचे पिल्लं ही सोडलेले आहे त्या घाटामध्ये म्हणते आणि माझ्या खांद्यावर आले. त्याला खांद्यावर घेऊनच मी आज शूटिंग करणार आहे. अरे बाळा, तुला काय पाहिजे, तुला कोणी सोडलं? आणि एक पिल्लू माझ्या पायामध्ये फिरते. हे काय हलत नाही माझ्या खांद्यावरून. अरे एवढी मारू नको बाळा, तुझा फोटो काढूया. इकडे इकडे बघ, इकडे. अरे वा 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 वा, माझ्या पायामध्ये येते मस्तपैकी मांजराची पिल्लं, छान. अरे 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 अरे, पडले खाली, पडले खाली.
खाणार.
आता ह्यांना खायला काय आपण द्यायचं? आपण काहीच आणलेलं नाही ना.
मोठे बोके बिके खाऊन टाकणार जरा.
बरोबर केला, कळलं की मॅडमला पण.
मी घेतलं दोन वर घेतला नाही, एक वर केला होता आणि हा दोन वर ना.
खाली एक वरच केलाय, बरोबर आहे.
मी केले ना बरोबर?
हा.
चला, आपल्याला चिक्की मिळालेली आहे. राजवर्धननं चिक्की आणलेली आहे आणि आपल्या ह्या वाघाच्या मावशीच्या पिल्लांना आपण हे शेंगदाण्याची चिक्की घालूया. भुकेलेले आहेत हे पिल्ल. पुढं पुढं घे, पुढं घे, पुढं घे, जरा जरा पुढं घे. तुझा पाय मागे. हा <laughs> हा, नाही खाऊ दे, खाऊ दे. बिस्किट पाहिजे, मऊ मऊ.
कोणी तर सोडलेली आहेत बरं काही.
हम्म. <laughs>
एका मागे एक लावायचं सायकली साईडला घ्या गाड्या.
फोटो काढतो.
एका मागे एक लावायच्या, इकडं नाही जायचं. एका मागे एक लावायच्या मागे सायकली. त्या वर्षी माझ्या डोक्यात तेच आहे ना.